आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. केंद्र सरकारच्या जल ही अमृत या स्पर्धेत सोलापूर महानगरपालिकेला 13 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. रस्त्यावर राहणाऱ्या मुलांच्या पुनर्वसनासाठी राज्य सरकार सोलापूरसह राज्यात फिरते पथक योजना राबवणार. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीची उद्या चाचणी आणि खेलो इंडिया स्पर्धेत सोलापूरच्या आकृती सोनकुसरे हिला सुवर्णपदक. आता घडामोडी विस्तारानं. केंद्र सरकारच्या अमृत अभियानातील जल ही अमृत या स्पर्धेत सोलापूर महानगरपालिकेच्या 3 मलनिस्सारण केंद्राची कामगिरी उत्तम ठरली असून याबद्दल महापालिकेला 13 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर झालं आहे. या निधीचा विनियोग मलनिस्सारण केंद्राचं नूतनीकरण आणि देखभाल दुरुस्तीसाठी होणार असल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली. केंद्र सरकारच्या या स्पर्धेतून महापालिकेच्या देगाव, प्रतापनगर आणि कुमठे इथल्या मलनिस्सारण केंद्राचं मूल्यांकन झालं. या केंद्रात सांडपाण्यावर प्रक्रिया होते. देगाव आणि प्रतापनगर मलनिस्सारण केंद्राला 5 स्टार रेटिंग तर कुमठे केंद्रात 4 स्टार रेटिंग प्राप्त झालं आहे. या प्रोत्साहनपर बक्षिसापोटी महापालिकेला 13 कोटी रुपये मिळणार आहेत, अशी माहितीही कारंजे यांनी दिली. रस्त्यावर राहणाऱ्या हजारो बालकांना शिक्षण, आरोग्य, संरक्षण आणि नवजीवनाची संधी मिळावी यासाठी या मुलांच्या पुनर्वसनासाठी फिरते पथक ही योजना सोलापूरसह राज्यात नियमित स्वरूपात राबविण्यात येणार आहे. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेला मान्यता देण्यात आली आहे. सोलापूरसह राज्यातल्या 29 महानगरपालिकांमध्ये प्रत्येकी एक आणि मुंबई महानगरपालिकेत उपनगरांसाठी अशी एकूण 31 फिरती पथकं सुरू करण्यात येणार आहेत. आगामी काळात याची व्याप्ती राज्यभर वाढविण्यात येणार आहे. रस्त्यावर राहणाऱ्या बालकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाची गोडी लावणं, वैद्यकीय सेवा पुरवणं आणि त्यांच्या सर्वांगीण पुनर्वसनासाठी सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणं या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आली आहे. उजनी ते सोलापूर या 170 दशलक्ष लिटर क्षमतेच्या समांतर जलवाहिनीचं काम आज दुपारी पूर्ण होणार असून त्यानंतर उद्या शुक्रवारी दुपारी समांतरची चाचणी घेतली जाणार आहे. चाचणीच्या वेळी गळती असल्याचं आढळल्यास ती त्वरित दुरुस्त केली जाईल. त्यानंतर 4 पंप चालू करून पूर्ण क्षमतेनं पाण्याचा उपसा केला जाणार आहे. जून महिन्यापासून शहराला नव्या जलवाहिनीद्वारे पाणीपुरवठा चालू करण्यात येईल, अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात स्थापन झालेल्या छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर अभ्यासक्रम तयार करून नव्या पिढीसमोर त्यांचा जाज्वल्य इतिहास आणि शौर्यगाथा पोहोचवल्या जाव्यात, असं आवाहन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केलं. छत्रपती संभाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून सोलापूर विद्यापीठात स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर होते. याप्रसंगी विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचं मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. राज्य सरकारनं धरणातील गाळ काढण्यासाठी 6 प्रकल्प प्रायोगिक तत्वावर निश्चित केले आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणासह नाशिक, जळगाव, संभाजीनगर, भंडारा, अहिल्यानगर अशा 6 जिल्ह्यातील धरणांचा समावेश आहे. राज्यातील अन्य धरणातील गाळ काढण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. या संदर्भातला अहवाल एका आठवड्यात सादर करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल झालेल्या बैठकीत संबंधित विभागाला दिल्या आहेत. ज्या बँका सरकारी पुरस्कृत योजनांबरोबर शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करणार नाहीत, अशा बँकांबाबत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तसंच राज्यस्तरीय पुनर्विलोकन समितीकडे अहवाल पाठवून तक्रार करणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात काल जिल्हास्तरीय पुनर्विलोकन समितीची बैठक झाली, त्यावेळी कुमार आशीर्वाद बोलत होते. प्रारंभी जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक राम वाखडे यांनी सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा 22,400 कोटी रुपयांचा आराखडा जाहीर केला. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरात ऐतिहासिक अशा देखाव्याने मिरवणूक काढण्यात आली. पार्क चौकातून काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत 14 मंडळांनी सहभाग घेतला होता. या मिरवणुकीतील ऐतिहासिक देखाव्यातून विविध मंडळांनी छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनचरित्र रेखाटलं होतं. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून राज्यभर जनजागृती करण्यासाठी 100 दिवसाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या विकास आराखड्याची सुरुवात पंढरपूरमधून करणार असल्याची माहिती अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी काल पत्रकारांना दिली. राज्यात 1,37,000 तरुण उद्योजकांना कर्ज पुरवठा करण्यात आला आहे. यासाठी 11,782 कोटीचं कर्ज वाटप करण्यात आलं असल्याचंही पाटील यांनी यावेळी सांगितलं.
संगीता एखंडे यांनी लिहिलेल्या कवितेच्या प्रांगणात या काव्यसंग्रहाचं प्रकाशन येत्या शनिवारी 17 मे रोजी सायंकाळी 6 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात ज्येष्ठ अभिनेत्री वनमाला किनीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि डॉ. श्रुती वडगबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे, अशी माहिती प्रशांत एखंडे यांनी दिली. यावेळी लेखिका सुरेखा शहा, कवी मारुती कटकधोंड आणि निवेदक अभिराम सराफ यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. छत्रपती संभाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून शंभूराजे युवा संघटनेच्या वतीनं विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रात डॉ. प्रीती कोनी, सामाजिक क्षेत्रात अश्विन संगवे, पत्रकारिता क्षेत्रात विकास चाटी, वकिली क्षेत्रात ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील आणि शिवभक्त अनिल कवडे यांचा शंभूराजे युवा संघटनेचे अध्यक्ष नितीन चव्हाण, राम जाधव आणि विजय पोखरकर यांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. बंगालच्या उपसागरात 23 मे ते 28 मे दरम्यान चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता असून संभाव्य चक्रीवादळाचं नाव शक्ती आहे. तर 16 ते 18 मे दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. यामुळे सोलापूरसह राज्यातल्या 22 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील 4 दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. पाटणा इथं सुरू असलेल्या खेलो इंडिया युथ गेम्सच्या टेनिस स्पर्धेत दुहेरी गटातून सोलापूरच्या आकृती सोनकुसरे हिला सुवर्णपदक मिळालं आहे. कोल्हापूरच्या ऐश्वर्या जाधव हिच्याबरोबर तेलंगणाच्या दंडू आणि बशीरेड्डी या जोडींचा 6-0 आणि 6-4 गुणानं पराभव केला. आकृती सोनकुसरे हिला महा टेनिस फाउंडेशननं पुरस्कृत केलं आहे. ती सध्या पुणे इथं प्रशिक्षण घेत आहे. आता तापमान. सोलापूरचं काल बुधवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 33.3 दशांश तर किमान 22.2 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. केंद्र सरकारच्या जल ही अमृत या स्पर्धेत सोलापूर महानगरपालिकेला 13 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. रस्त्यावर राहणाऱ्या मुलांच्या पुनर्वसनासाठी राज्य सरकार सोलापूरसह राज्यात फिरते पथक योजना राबवणार. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीची उद्या चाचणी आणि खेलो इंडिया स्पर्धेत सोलापूरच्या आकृती सोनकुसरे हिला सुवर्णपदक. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.